नमस्कार. नेतृत्व नेतृत्व म्हणजे काय, नेतृत्व हे कशा प्रकारचे असते हे आपण पाहणार आहोत. नेतृत्व ही एक कला आहे. नेतृत्व ही एक संघटन कौशल्य असते. संघटनेच्या ध्येयपूर्तीसाठी विविध व्यक्तीच्या क्रिया प्रक्रियांचे संचालन, मार्गदर्शन, नियंत्रण व समन्वय करणे म्हणजेच नेतृत्व होय. प्रशासकीय नेतृत्वाची गरज असते. नेतृत्व हे व्यवस्थापनाच्या अनेक तत्वांपैकी एक महत्त्वाचे तत्व आहे. कोणत्याही कार्याच्या अंमलबजावणीत नेतृत्वाची अत्यंत गरज असते, आवश्यकता असते. एका नियोजित ध्येयपूर्तीकडे घेऊन जाण्यासाठी आणि कार्याचे नियंत्रण व मार्गदर्शन करण्यासाठी अनेकदा योग्य नेतृत्वाची गरज असते, आवश्यकता असते. नेतृत्व हे अनेक प्रकारचे असते. ते प्रशासकीय व्यवस्थापनाचे एक महत्त्वाचे तत्व आहे. प्रशासनाची समस्या म्हणजेच नेतृत्वाची समस्या मानली जाते. सर्व संघटनेसाठी प्रशासकीय नेतृत्वाची आवश्यकता असते, गरज असते. जी व्यक्ती उत्साह वा शक्ती निर्माण करू शकते, लोकांना योग्य मार्गदर्शन करते, योग्य दिशा दाखवते, समाजाची, देशाची प्रगती, विकास हेच जिचे ध्येय असते, जी सर्व अडचणी, समस्या, संकटे धैर्याने सोडवण्याचा प्रयत्न करते, जिच्याकडे आवडगोडी, जिद्द, चिकाटी, संयम, सहनशीलता, इच्छा, तयारी, मुखीगोडी, गोडवा, प्रेम, कष्ट करण्याची तयारी, धाडस, दया, जाणीव, दूरदृष्टी, कर्तव्य व जबाबदारीची जाणीव, उत्साह, माणुसकी, सतर्कता, चिंता, ध्यास, ध्येय हे गुण असतात, तीच व्यक्ती नेता असते आणि तीच व्यक्ती चांगल्या प्रकारचे नेतृत्व करू शकते. नेत्यांकडे योग्य व चांगले गुण असणे आवश्यक असते. नेतृत्व करणे म्हणजे समाज व देशाचे हित लक्षात घेऊन मार्गदर्शन करणे, समाजाला योग्य दिशा दाखवणे, प्रगती, विकास करणे, संकट, समस्या, अडचणीचे निकाराने, धैर्याने सामना करणे, नियंत्रण ठेवणे, जाणीव असणे, दूरदृष्टी ठेवून मार्गक्रमण करणे, समाजात एकता, समानता प्रस्थापित करणे, कर्तव्य व जबाबदारीचे पालन करणे म्हणजे नेतृत्व होय. म्हणजेच नेतृत्व होय. नेतृत्व करणाऱ्याला सर्व प्रकारचे ज्ञान असले पाहिजे. तो नेहमी सतर्क व सावधान असला पाहिजे. त्याच्याकडे संघटन कौशल्य असले पाहिजे. त्याच्याकडे चांगुलपणा असला पाहिजे. योग्य नियोजन व शिस्तबद्धता असली पाहिजे. तो धाडसी, सहनशील, संयमी असला पाहिजे. परोपकारी असला पाहिजे. धडाडी, कठोर असला पाहिजे. तरच तो समाजाची, देशाची चांगल्या रीतीने, चांगल्या प्रकारे प्रगती करू शकतो आणि समाजाचा विकास करू शकतो. लोकांना योग्य प्रेरणा देणे, मार्गदर्शन करणे, योग्य दिशा दाखवणे म्हणजे नेतृत्व होय. संघ तयार करण्याची व टिकून ठेवण्याची क्षमता म्हणजेच नेतृत्व होय. नेतृत्वाचा अर्थ म्हणजे एखाद्या व्यक्तीची किंवा लोकांच्या समूहाची, अनुयायी किंवा संस्था, समाज किंवा संघाच्या सदस्यावर प्रभाव पाडण्याची आणि मार्गदर्शन करण्याची क्षमता म्हणजेच नेतृत्व होय. नेतृत्व म्हणजे जोखीम घेणे, यथास्थितीला आव्हान देणे आणि कार्यसंघ सदस्यांना प्रेरित करणे म्हणजेच नेतृत्व होय.
नेतृत्व म्हणजे एका सामान्य एका एका सामान्य ध्येय साध्य करण्यासाठी लोकांच्या समूहावर प्रभाव टाकण्याची आणि मार्गदर्शन करण्याची क्षमता होय. आता नेता व नेतृत्व यांच्यातील फरक आपण पाहूया. नेता ही व्यक्ती असते व नेतृत्व ही एक प्रक्रिया आहे. नेत्याला नियुक्त पद किंवा पदवी असू शकते. कोणीही त्याच्या औपचारिक भूमिकेची किंवा पदाची पर्वा न करता नेतृत्व प्रदर्शित करू शकते. नेता दिशा आणि दृष्टी प्रदान करतात, इतरांना प्रेरणा देतात आणि कार्यसंघ सदस्यांमध्ये संवाद आणि सहयोगास प्रोत्साहन देऊन यशासाठी अनुकूल वातावरण तयार करण्यास मदत करतात तयार करण्यास मदत करतात. ने नेता नेता नेत्यास स्थिती राखण्यास लक्ष केंद्रित करू शकतो. यथास्थिती राखण्यावर लक्ष केंद्रित करू शकतो. नेतृत्वामध्ये जोखीम घेणे आणि इच्छित परिणाम साध्य करण्यासाठी बदल स्वीकारणे याचा समावेश समावेश होतो. सचोटी, दूरदृष्टी, संवाद कौशल्य, अनुकूलता, सहानुभूती, लवचिकता आणि सतत शिकण्याची वचनबद्धता यांचा समावेश होतो. नेतृत्वाचे चार प्रकार आहेत: हुकुमशाही, लोकशाही, लेसेज फेअर आणि कोचिंग. अशा प्रकारे नेतृत्व हे संघटन कौशल्य असते. नेतृत्व हे कला आहे. म्हणून नेतृत्व करणाऱ्याला ज्ञान असले पाहिजे. नेतृत्व करणारा हा संयमी असला पाहिजे, सहनशीलता असला पाहिजे, त्याचं मनावर नियंत्रण पाहिजे आणि नेतृत्व करणाऱ्याला समाजाची, देशाची चिंता असली पाहिजे, काळजी असली पाहिजे आणि नेतृत्व करणारा हा समाजाचं, देशाचं हित लक्षात घेऊन त्याची प्रगती करू शकतो. म्हणून नेता हा नेता हा एक चांगला असला पाहिजे, त्याच्याकडे चांगुलपणा चांगुलपणा असला पाहिजे आणि समाजाची, देशाची प्रगती करण्यासाठी तो सतत झटत राहिला पाहिजे, राबला पाहिजे. नेतृत्व करणं म्हणजे सर्वांना चांगली दिशा देणे, सर्वांना चांगला मार्ग दाखवणे सर्वांना चांगला मार्ग दाखवणे आणि त्यांची प्रगती करणे, विकास करणे होय. म्हणजे अडचण, संकट, समस्या आली तर याचं निकाराने, धैर्याने सामना करणे, गोरगरीब, दीनदलित, जनसामान्य यांना चांगले मार्गदर्शन करणे, यांची प्रगती करणे, यांचा विकास करणे आणि देशाला देशाला चांगल्या प्रगती विकासाकडे घेऊन जाणे, म्हणजे समाजाचं आणि देशाचं हित लक्षात घेऊन त्याप्रमाणे कार्य करणे म्हणजे नेतृत्व होय. म्हणून नेतृत्व हे चांगले असले पाहिजे, दर्जेदार असले पाहिजे, उत्तम असले पाहिजे. नेतृत्व करणाऱ्याला चांगले ज्ञान असणे आवश्यक आहे, तरच तो चांगल्या रीतीने, चांगल्या प्रकारे नेतृत्व करू शकतो. कारण नेतृत्व हे कला आहे आणि ही कला नेतृत्व करणाऱ्याला म्हणजे नेत्याकडे असली पाहिजे. म्हणजे नेत्यांकडे युक्ती, कला, असली पाहिजे, कष्ट करण्याची तयारी असली पाहिजे, त्याच्याकडे इच्छा इच्छा व तयार असली पाहिजे, जिद्द चिकाटी असली पाहिजे, आवड गोडी असली पाहिजे, त्याच्या मुखामध्ये आवड गोडी असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, सहानुभूती असली पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी असली पाहिजे, त्याला जाणीव असली पाहिजे, दूरदृष्टी असली पाहिजे दूरदृष्टी असली पाहिजे. तसेच कर्तव्य जबाबदारीचे पालन करण्याची पालन करण्यास तो तयार असला पाहिजे आणि तो सतत सावधान सतर्क राहिला पाहिजे. त्याने सावधगिरी बाळगली पाहिजे. कोणाचंही नुकसान होऊ नये, कोणाचंही अहित होऊ नये यासाठी तो सतत सावधान राहिला पाहिजे आणि कोणतंही संकट येऊ नये, कोणतीही समस्या येऊ नये, कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी तो सतत सावधान आणि सतर्क असला पाहिजे आणि त्या तो तत्पर असला पाहिजे. म्हणजे दूरदृष्टी त्याच्याकडे असली पाहिजे. सर तसेच सर्वांना सोबत घेऊन त्याने विकास केला पाहिजे. त्याच्याकडे माणुसकी पाहिजे, नम्रता नम्रता पाहिजे, चांगला त्याचा उद्देश चांगला पाहिजे, सार्थक पाहिजे आणि तो सतत चिंता आणि काळजी त्यास असली पाहिजे. त्याचं ध्येय चांगलं असलं पाहिजे, तो त्याला ध्यास असला पाहिजे, समाजाचा देशाचा ध्यास असला पाहिजे आणि जेणेकरून तो चांगली प्रगती करू शकेल. आणि नेतृत्व करणाऱ्याच्या मनात प्रेमसुद्धा असलं पाहिजे, इतरा इतरांना सहानुभूतीसुद्धा दिली पाहिजे आणि इतरांना समजूनसुद्धा सांगलं पाहिजे, मार्गदर्शनसुद्धा केलं पाहिजे, लोकांना योग्य मार्गसुद्धा दाखवला पाहिजे. म्हणून नेतृत्व एक संघटन कौशल्य असतं, तसेच एक नेतृत्व ही कला आहे. म्हणून ही कला नेत्यांना जोपासता आली पाहिजे आणि त्याच्याकडे चांगले सर्व चांगले गुण असले पाहिजे. पण तो त्याच्यातून देशाची, समाजाची, लोकांची, सर्वांची प्रगती झाली पाहिजे, तरच नेतृत्व हे चांगलं झालं असं सिद्ध होतं. म्हणून नेत्यांकडे चांगले गुण असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्याने आपल्या समाजाची, देशाची चांगल्या रीतीने प्रगती करू शकेल असा हा नेता असला पाहिजे. आणि नेतृत्व हे त्याने चांगल्या प्रकारे केलं पाहिजे, चांगल्या प्रकारे राबवलं पाहिजे. म्हणून नेत्याकडे हे असे चांगले गुण असणे आवश्यक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.